सुप्रभात बालमित्रांनो, तुम्हाला सोपा भाग शिकायला आवडेल का अवघड भाग? <laughs> नक्कीच सोपा भाग. मग पाहूया आजचा अत्यंत सोपा असा भाग. इयत्ता पहिली गणित विषयाचं पुस्तक तुमचं उघडा आणि उघडून पाहूयात पेज नंबर शेहेचाळीस. या पेज नंबर शेहेचाळीसवर आपण बघत आहोत दशक उडी. एवढं सोपं आहे रे मुलांनो, इतकं सोपं आहे. तुम्ही आत्तापर्यंत वेगवेगळ्या उड्या मारल्या असतील, आहे का नाही? आता ही कशी आहे? दशक उडी. आता दशक उडी म्हणजे काय आहे समजून घेऊ. आता बघा, तुम्हाला सगळ्यांना तर माहीतच आहे. काय माहिती आहे की दहा जर संख्या असेल तर त्याला आपण काय म्हणतो? एक दशक. आणि आता हे दहा दहाचे दोन गठ्ठे झाले म्हणजे हे एक दशक, हे एक दशक मिळून किती झाले? दोन दशक. मग दोन दशक म्हणजेच किती रे? वीस. बघा पुढं, दोन दशक म्हणजेच काय? वीस. आणि हे वीस लिहितात कसे? असे. समजलं सगळ्यांना? मग आता हे जर समजलं असेल तर आता आपल्याला त्याच्या पुढं पाहायचं आहे तीन दशक. आता हे एक दशक, हे एक दशक, हे एक दशक मिळून किती झाले? तीन दशक. आता तीन दशक म्हणजेच किती झाले? तीस. समजलं? आता जर लक्षात आलं असेल तर अशा पद्धतीची ही दशक उडी तुम्हाला सगळ्यांना समजली? पहा मग पुस्तकात ठेवा बोट. आता हे चार दशक आहेत म्हणजे कसे? हे एक दशक, हे एक दशक, हे एक दशक, हे एक दशक मिळून किती झाले? सगळे मिळून किती झाले?
चार दशक.
राईट. मग आता चार दशक जर झाले तर चार दशक म्हणजे चाळीस आणि हे चाळीस असं लिहायचं. हे किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. पण पाच हे कसे आहेत? दशक. दशक का? कारण दहा दहाचा एक गठ्ठा आहे म्हणून. दहा दहाचे पाच गठ्ठे म्हणजे पाच दशक म्हणजे पन्नास. समजलं? हे मराठीतून लिहिलं. पण दहा दहाचे सहा गठ्ठे म्हणजे सहा दशक म्हणजे साठ. हे साठ असे लिहितात. हे किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात दशक म्हणजे सत्तर, म्हणजे सत्तर.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ दशक म्हणजेच काय ऐंशी. हे झाले ऐंशी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ दशक म्हणजे नव्वद. हे झाले नव्वद. सगळ्यांना समजलं? मग समजलं असेल तर हे पाच वेळेस वाचा.